मित्रांनो, आज आपण बघणार आहोत धामणचा रेस्क्यू.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत हिरडव रोडवर. ओम बाजड जे आमचे मित्र आहेत त्यांच्या शेतात काही काम चालू असते आणि त्या कामाच्या मध्येच त्यांना एक साप दिसलेला आहे. तर आता बघूया मित्रांनो, तो साप कोणता आहे. एका झोपडीमध्ये तो साप शिरलेला आहे असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. तर बघूया आता, बहुतेक नाग किंवा धामण असावी. ऊन खाण्यासाठी त्या बाहेर पडतात व सर्वांच्या नजरेस पडतात. तर बघूया आता तो कोणता आहे. तर
दर सोन
मित्रांनो, या बाजड यांच्या शेतामध्ये या झोपडीमध्ये एक साप आहे आणि बघितल्यानंतर असं दिसते की ते धामीनच आहे. सकाळी सकाळी ऊन खाण्यासाठी हे बाहेर पडत असतात. तर आता हिला बाहेर काढूया.
अरे आली, पकडली पकडली आता. धरली धरली आता धरली, त्या हातात धरली ना.
पाहिला कसा स्पीड आहे त्याचा, भयानक आहे. साधा नाही ना ते.
वरी चढा लागली.
इथून एक धरता का? बाहेरून जातो. या ना कोणतरी, फक्त मला बाहेरून जाऊ.
नाही नाही, दहा बागी बाहेर.
नाही, असं तुम्हाला धराय पुरतं. हा ना हो. हा, ते तसं. आता आली, जवळ आली का?
नाही.
काय सटकल आता.
आता नाही.
तर मित्रांनो, ही धामण जातीची सा- एक साप आहे. चांगला चपळ असतो हा, इकडे तिकडे उड्या मारत असतो. तर आता आपण हा पकडलेला आहे. माझी थैली काढा बरं एकदा याच्यात.
कशात आहे?
ती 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 थैली. चांगल्या मोठ्या साईजची ही धामीन आहे. ऐक रे,
सर बाजू.
इकडून या, पुढून या तुम्ही.
थैली जर शिक फाकून.
आपण हा पकडलेला आहे.
त्याच्यामुळेच तर आम्ही त्याला पाहून घाबरलोय म्हणत मारायचं म्हणून नाही फोन लावून जाईल.
तर आपण हा व्यवस्थित रेस्क्यू केलेला आहे आणि आता याला याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊया. धन्यवाद. सापांना कोणी मारायचं नाही, ते आपले शेतकऱ्याचे मित्र असतात.
नाही.
हा एक असा साप आहे जो आपल्या शेतातले जास्तीत जास्त उंदीर खाऊन आपल्या धान्याची रक्षण करतो, त्यामुळे याला मारायचं नाही. काही दिसलं की आम्हाला फोन करा. फक्त वावरात जर मोकळा असेल तर त्याला काहीच करायचं काम नाही. आणि साप हा कधी स्वतःहून डसत नाही. आता मी त्याच्या इतक्या जवळ गेलो, मला एखादं त्यानं मारलं काही काहीच गरज नाही त्याला. जेव्हा आपला पायगी त्याच्यावर पडतो चुकून, तेव्हा तो आपल्याला दंश करतो.
याने तर शेपूट मार.
कसा दिसला तुम्हाला हा?
येतावच.
मी दूध घेऊन येत होतो गाडीवर सकाळच्या टायमाला, तर त्या गाडीच्या समोर आला होता.
सकाळच्या टायमाला दूध घेऊन येत होते तेव्हा. बर बर मग तुम्ही आत त्या गेल्यानंतर लक्ष ठेवलं फक्त.
लक्ष पाहायला फक्त त्याच्यावर ध्यान ठेवलं.
हा, लक्ष ठेवलं त्याचं.
ते पहिले त्या गोट्यात राहता सर तो.
आमचे ओम बाजड यांचं हे शेत आहे आणि यांच्या शेतात आपण हा पकडलेला आहे. व्यवस्थित सोडून देऊया. धन्यवाद मित्रांनो.
मित्रांनो, आत्ताशी
बाजडच्या शेतात पकडलेली धामण आपण बघतोय, आता हिला आपण रिलीज करतोय.
जबरदस्त मोठ्या साईजची.
अन्न साखळीतला एक घटक आहे, त्याला वाचवा. तो उंदरांचा भक्षक आहे, शेतकरी मित्रांचा मित्र आहे. धन्यवाद.
मी सर्पमित्र सचिन कापुरे, Lonar. धन्यवाद.